नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा क्रमांक सहा येथे अंगणवाडीतील शून्य ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांची आज आरोग्य तपासणी. आज डोंगरकडा येथे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमद्वारा आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी डोंगरकडा येथील अंगणवाडी क्रमांक सहा येथील शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. किरकोळ आजारी बालकांना औषध उपचार करण्यात आले, तसेच गंभीर आजारी बालकांना देखील संदर्भ सेवा देण्यात आली आहे. माता बालक यांना वैयक्तिक स्वच्छतेबद्दल तसेच रोगप्रतिबंधक उपाय मार्गदर्शन डॉक्टर माने एस पी व डॉक्टर पूजा जगताप यांनी केले. सर्व उपस्थित बालकांची वजन उंची घेण्यात आली. Doctor Mane S P, doctor Pooja Jagtap, M B Dandegaonkar, anganwadi सेविका गंगासागर पंडित, मदतनीस अस्मिता खंदारे, झिरो ते सहा वयोगटातील माता बालक उपस्थित होते.
मी doctor Shivaji Mane, R B S K पथक, तालुका कळमनुरी अंतर्गत वैद्यकीय पदक प वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत आहे. च्या पथकामध्ये वैद्यकीय अधिकारी महिला व पुरुष सोबत ए एन एम, परिचारिका आणि फार्मसिस्ट असे चार जणांचे पथक असते.
तर सर, आपण आज अ, डोंगरकडा इथे आलेले आहोत. तर आज आपण अ, ही अ, को- कशाच्या संदर्भामध्ये अ, तपासणी करत आहात? काय आपला उद्देश आहे या तपासणीमागे?
आम्ही राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत अंगणवाडी फेज टू अशा प्रकारची आरोग्य तपासणी अंगणवाडी अ, स्तरावर करत आहोत. आत्तापर्यंत उन्हाळी सत्रामध्ये पहिला फेज झालेला आहे पूर्ण आणि त्याच्यानंतर शाळा पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता दुसरा फेज, या वर्षाचा शेवटचा फेज अंगणवाडी स्तरावर करत आहे. यामध्ये आम्ही सॅम कुपोषित लेकरांचे जे काही आहेत प्रॉब्लेम, कुपोषित असतील, तीव्र कुपोषित असतील तर जिल्हा स्तरावर संदर्भित करतो. त्याच्या व्यतिरिक्त इतर काही आजार, गंभीर आजार जर दिसत असतील तर ते आम्ही संदर्भित जिल्हा स्तरावर किंवा तालुका स्तरावर करत असतो. तिथं इतर शस्त्रक्रिया पण केल्या जातात. गंभीर आजाराचे, जास्त तीव्र हृदय शस्त्रक्रिया वगैरे किंवा किडनी, कॅन्सर यासारखे दुर्धर आजार असतील तर आम्ही हायर सेंटरला, जसं की के E M Mumbai, J J hospital इत्यादी किंवा मग राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जे काही पॅनलाइज हॉस्पिटल आहेत, जसं की कोकिळाबेन hospital, Jupiter hospital, Wockhardt hospital अशासारख्या.
कॉर्पोरेट हॉस्पिटलला देखील आम्ही आमच्या बाळाची शस्त्रक्रिया ही मोफत करून घेतो.
Doctor Pooja Jagtap, L M O R B S K, Akhada Balapur. हो, अ, आम्ही जेव्हा अंगणवाडी तपासणी करतो त्याच्यामध्ये हार्ट सर्जरी रिलेटेड जे पे बालकं आढळून येतात त्यांना आम्ही टू डी इकोसाठी डी आय सीला जो कॅम्प होतो तिथे रेफर करतो. त्यातनं जे हार्ट सर्जरीसाठी कन्फर्म होतात, as a C H D असे पेशंट निघतात, त्यांना पुढे अ, बालाजी हॉस्पिटल लातूर येथे हार्ट सर्जरीला पाठवतो. अ, त्याच्यातनं आमच्या आत्तापर्यंत सोळा ते सतरा हार्ट सर्जरी झालेल्या आहेत.
आपल्याला मॅडम इथं काही बालक आढळून आलेत का?
इथे आत्ताच्या डोंगरकडाची जी आम्ही तपासणी केली त्यात आज तरी आम्हाला हार्ट सर्जरीचा बालक एकही आढळून आलेला नाही आहे. तो आला असता तर तो आम्ही पुढे संदर्भित केला असता. ठीक आहे,
बाकी काही इतर इतर आजाराचे आढळून आलेले, जसं की कुपोषित बालक आहे.
आढळून आलेला आहे.
सॅम मॅम, तीव्र कुपोषण ही गंभीर समस्या आहे आणि तीव्र कुपोषण लेकरांना जर लहानपणीच आपण दुरुस्त केलं तर त्याचा विकास चांगल्या प्रकारची युवावस्था या देशाला प्राप्त होणार आहे. म्हणून आजचं जे काही स्वस्थ राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचा उद्देशच ते आहे की बालकांना स्वस्थ आरोग्य प्राप्त करणं आणि त्या दृष्टिकोनातून जे काही उत-, देशाला उत्पन्न होणारे म्हणजे जे पुढे विकसित होणारे युवावस्था ही तंदुरुस्त राहिली पाहिजे. त्या दृष्टीनं वेळीच त्याचा, अ, म्हणजे आजाराचं निदान करणे आणि त्याच्यावर वेळीच उपचार करणे, जेणेकरून पुढच्या विकासात, अ, बाधा उत्पन्न होणार नाही आणि एक स्वस्थ स्वस्थ पुष्ट अशी युवा, अ, आपल्या देशाला प्राप्त होईल अशा प्रकारचं.